अभिनेता शशांक केतकरने सोशल मीडियावर नवीन वर्षाचं निमित्त साधून चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. शशांक आणि प्रियंका दोन हजार पंचवीसमध्ये दुसऱ्यांदा आई-बाबा होणार आहेत. त्या दोघांनी सुद्धा लेक ऋग्वेद सोबत छान असं फोटोशूट केलंय. कॅप्शनमध्ये शशांक म्हणतो, दोन हजार पंचवीसचं स्वागत यापेक्षा छान बातमीने होऊच शकत नाही. आम्ही पुन्हा एकदा आई-बाबा व्हायला, ऋग्वेद दादा व्हायला आणि आमचे आई-बाबा पुन्हा एकदा आजी आजोबा व्हायला तयार झालो आहोत. अनेक कलाकार मंडळी आणि प्रेक्षकांनी कमेंट्स करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शशांकने दोन हजार सतरामध्ये त्याची मैत्रीण प्रियांका ढवळेसोबत लग्नगाठ बांधली. प्रियांका ही बाय प्रोफेशन लॉयर आहे. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये त्यांचा लेक ऋग्वेदचा जन्म झाला. तर आता शशांक आणि प्रियंका पुन्हा एकदा आई-बाबा होणार आहेत. दुसऱ्या बाळाचं जरी आगमन होणार असलं तरी अजूनही त्यांनी त्यांचा लेक ऋग्वेदचा चेहरा सोशल मीडियावर रिव्हील केला नाहीये. पण शशांक ऋग्वेदची धमाल प्रेक्षकांसोबत शेअर करत असतो. शशांकच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने व्यावसायिक रंगभूमीपासून त्याच्या अभिनयातील प्रवासाला सुरुवात केली. आजवर त्याने होणार सून मी या घरची, हे मन बावरे, पाहिले न मी तुला यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय. तर सध्या त्याची Muramba ही मालिका स्टार प्रवाहावर सुरू आहे. शशांकच्या अभिनयाचं कायमच प्रेक्षकांकडून कौतुक होत असतं. सोशल मीडियावर तो अनेक विषयांवर त्याची मतं मांडत असतो. तर आता शशांक आणि त्याची बायको प्रियंका दुसऱ्यांदा आई-बाबा होणार आहेत. शशांक आणि प्रियांकाचं Rajshri Marathi ShowBuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuz.